नमस्कार मित्रांनो, बँकिंग अँड फायनान्स क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या Indian Institute of Banking and Finance म्हणजेच I I B F मार्फत महाराष्ट्रात कायमस्वरूपी पदांची भरती केली जात आहे. यामध्ये कनिष्ठ कार्यकारी हे महत्त्वाचं पद भरलं जात आहे, ज्यासाठी उमेदवारांना बारा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. या पदांसाठी उमेदवारांना चाळीस हजार चारशे ते एक लाख तीस हजार चारशे या स्केलनुसार पगार दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. महाराष्ट्रातच नोकरी करण्याची एक उत्तम संधी उमेदवारांना या पदांमार्फत दिली जात आहे. यासाठी कसं अप्लाय करायचं, कोण अप्लाय करू शकतं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता Indian Institute of Banking and Finance म्हणजेच I I B F मार्फत कनिष्ठ कार्यकारी म्हणजेच ज्युनियर एक्झिक्युटिव्ह पदांची ही भरती असणार आहे. दहा जागा कायमस्वरूपी पद्धतीने महाराष्ट्रात भरल्या जात आहे. यासाठी उमेदवारांचं commerce, economics, business management, information technology, computer science किंवा कम्प्युटर ॲप्लिकेशन या विषयातून साठ टक्के गुणांसहित पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी बँकिंग फायनान्समधनं डिप्लोमा केलेला आहे, इकॉनॉमिक्समध्ये एम ए किंवा एम कॉम केलेला आहे, एम बी ए केलेला आहे, सी ए केलेला आहे, अशा उमेदवारांना या पदांसाठी विशेष प्राधान्य दिलं जाणार आहे. आता या सर्व पदांसाठी उमेदवारांचं वय अठ्ठावीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी सर्वप्रथम उमेदवारांची अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. ही तुमची ऑनलाईन एक्झाम भारतातील चेन्नई, कोलकाता, दिल्ली, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, लखनौ, गुवाहाटी, हैदराबाद तसेच बँगलोर, अहमदाबाद आणि गांधीनगर या विविध शहरांमध्ये घेतली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये ऑनलाईन एक्झाम क्वालिफाय केल्यानंतर उमेदवारांना पर्सनल इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखतीसाठी देखील बोलवलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने ऑनलाईन एक्झामचे मार्क प्लस इंटरव्ह्यूचे मार्क या दोन्हींचा एकंदरीत विचार करून उमेदवारांना या ठिकाणी नियुक्ती दिली जाणार आहे. ऑनलाईन एक्झाममध्ये पाच विविध विषयावरती उमेदवारांना प्रश्न विचारले जाणार आहे. दोनशे प्रश्न असणार आहे. दोनशे गुणांसाठी हे प्रश्न विचारले जाणार आहे, ज्यासाठी उमेदवारांना एकशे चाळीस मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे. यामध्ये reasoning, English language, quantitative aptitude, general awareness आणि कम्प्युटर नॉलेज या विषयांचा समावेश होतो. यामध्ये उमेदवारांना प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे, मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी झिरो पॉईंट पंचवीस इतके निगेटिव्ह सिस्टीम देखील असणार आहे, म्हणजे इतके मार्क कापले देखील जाणार आहे. सातशे रुपये इतकं परीक्षा शुल्क उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करावं लागणार आहे. सर्वप्रथम उमेदवारांची पोस्टिंग जी आहे ती मुंबई महाराष्ट्रात असणार आहे, म्हणजे महाराष्ट्रात जॉब करण्याची उत्तम संधी उमेदवारांना या पदामार्फत दिली जाणार आहे. आता उमेदवारांनी जॉईन केल्यानंतर कमीत कमी दोन वर्ष उमेदवारांना या पदावरती काम करणं बंधनकारक असणार आहे. पगार तुम्ही बघू शकता, चाळीस हजार चारशे ते एक लाख तीस हजार चारशे अशा जबरदस्त स्केलनुसार उमेदवारांना पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. पगाराव्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट उमेदवारांना या ठिकाणी दिले जाणार आहे. म्हणजे राहण्याची व्यवस्था देखील उमेदवारांची या I I B F मार्फत या ठिकाणी केली जाणार आहे. एकंदरीत तुम्ही बघू शकता, eight point seven lakh per annum इतका पगार उमेदवारांना या पदासाठी दिला जाणार आहे. ॲप्लिकेशन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. नंतर तुमची डॉक्युमेंट सर्व तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचे आहे. तुमचे परीक्षा शुल्क या ठिकाणी भरायचे आहे आणि तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, त्याची साईज किती असायला हवी, कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तर बारा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क आणि तुमचा फॉर्म देखील भरू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्यानंतर करिअर या ऑप्शनमध्ये जाऊन अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा email address, mobile number संपूर्ण गोष्टी अचूक भरायच्या आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे पाठवण्यात येणार आहे. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, संपूर्ण इन्फॉर्मेशन व्यवस्थित भरायची आणि सर्वात शेवटी तुमचं परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. बाकी संपूर्ण अपडेट तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.